भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार युवा आमदार, भावी नामदार माननीय श्री संतोषभाऊ रावसाहेब पाटील दानवे तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समिती जाफराबाद तर्फे आपले मनपूर्वक हार्दिक अभिनंदन व वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री गोविंदराव पंडित सभापती, माननीय श्री साहेबराव लोखंडे उपसभापती, माननीय श्री शेषराव कळंबे संचालक, माननीय श्री भाऊसाहेब जाधव संचालक, माननीय श्री सुधीर पाटील संचालक, राजेंद्र विठोबा परिहार संचालक, भगवान नारायण भोपळे संचालक, विजयाताई गणेश देशमुख संचालिका, गंगूबाई माणिकराव सवडे संचालिका, विष्णू विठोबा जमदाडे संचालक, श्री विठ्ठल बकाल संचालक, सौ किरण समाधान चव्हाण संचालिका, सौ मीरा गणेश चव्हाण संचालिका, शकुंतला प्रल्हाद गायकवाड संचालिका, फैजल अहमद चाऊस संचालक, गजानन किसन घाडगे संचालक, प्रमोद भास्कर फदाट संचालक, शेख रियाज शेख मेहबूब संचालक, विजय रामभाऊ राऊत सं सचिव, सौगन बिसेन सहसचिव, विष्णू दळवी लेखापाल, राहुल मोरे निरीक्षक, विनोद बनकर लिपिक, मंगेश गायके लिपिक, किशोर शेळके लिपिक. कृषी उत्पन्न बाजार समिती जाफराबाद, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भोकरदन जाफराबाद विधानसभेचे सभेचे युवा आमदार संतोष पाटील दानवे यांना जाफराबाद तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थोडी गडबड नाही. हां, रेडी.
भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार संतोषराव दा दानवे साहेब यांना खरेदी विक्री संघ जाफराबाद तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती जाफराबादच्या वतीनं मी त्यांचं भावी आयुष्य सुखसमृद्धीचं जावो अशी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.